झूम इन करून. हे बघा, हा इकडे एक मोर, हा दुसरा आणि अजून एक त्याच्या मागे आहे. दिसला का तिन्ही? छान पद्धतीने जास्त आवाज करत नाही कारण ते पुढे पुढे जातील पायांच्या. नमस्कार मित्रांनो, unknown traveller one nine six nine YouTube चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर स्वागत. हे आमची जनता सगळी आणि इकडे तुम्ही बघा मस्त मस्त असे लांडोर मोर आपण पाहण्याचा प्रयत्न करू झूम इन करून. हे बघा, हा इकडे एक मोर, हा दुसरा आणि अजून एक त्याच्या मागे आहे. दिसला का तिन्ही? छान पद्धतीने जास्त आवाज करत नाही कारण ते पुढे पुढे जातील पायांच्या यानी. तरी मी पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे, जेवढं जेवढं जाता येईल तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. बघा किती भारी भारी दिसत आहे. आणि हे आहेत विद्यापीठात. अरे अरे पळाले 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 पळून गेले मित्रांनो, लय भारी होते. तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. हे आमची जी आहे ती जनता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. हे महाराज, ह्या मॅडम आणि हा हॅरी महाराज. दोन शब्द,
दोन शब्द.
दोन शब्द. <laughs> ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही आम्हाला मोराचे पिल्ल दाखवल्याबद्दल,
हां, मोराचे पिल्ल नाही ना रे.
आपला मोर दाखवल्याबद्दल तुमचे विद्यापीठाच्या वतीने हार्दिक असे अभिनंदन.
हां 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 हां, अभिनंदन, स्वागत तरी असतं.
तुमचा उद्याचा पेपर हा अतिशय तुम्हाला चांगला जावो आणि तुम्हाला त्या पेपरमध्ये तुम यश उत्प संपन्न व्हावे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हां हां, यश हो, उत्पन्न ईश्वरचरणी. बरं बरं बरं. तर चला असा चहा घेऊ. तर मग इकडे कॅन्टीनमध्ये आलो आहे आणि तुम्ही बघू शकता भरगच्च असं कॅन्टीन भरलेलं आहे. चहा नाश्ता छान प्रकारे. चला तर बघूया आज काय ते विशेष नवीन आहे का काही. गरम गरम, थोडं पाऊस कमी झाला त्यामुळे ज्यूस सेंटर सुद्धा चांगल्या प्रकारे उघडला आहे. पॅटीस गरम आहे का? गरम गरम चहा आणि गरम गरम नाश्ता. इकडे मिरची वगैरे टकाटक आणि असं काही. आपका लो यो. चला मग अशा पद्धतीने आपण नाश्ता वगैरे घेतलाय, चहा गरम गरम. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.